आमदार देवयानी फरांदे यांनी विकास निधीतून 5 कोटी रुपये खर्च करत नाशकात प्रमोद महाजन उद्यानाचं नूतनीकरण केलं. CCTV, foam, झुले, स्लाइड्स, प्राण्यांच्या मूर्त्या, कार्टूनच्या मूर्त्या असं बरंच काही या उद्यानात आहे. मात्र 2च दिवसात अनेक वस्तूंची मोडतोड झाल्यानं उद्यान आता 2 नोव्हेंबरपर्यंत बंद ठेवण्यात आलंय. याबाबत प्रमोद महाजन उद्यानातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने.
शहर म्हणून नाशिकची ओळख, मात्र याच उद्यानांच्या शहरामध्ये अनेक उद्यानांची वाताहत झालेली आहे. जवळपास 550 उद्यानं nashik शहरामध्ये आहे आणि अशातच आमदार देवयानी फरांदे यांनी नाशिकच्या गंगापूर नाका परिसरामध्ये अत्याधुनिक पद्धतीचं एक उद्यान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर प्रमोद महाजन जे उद्यान म्हणून ओळखलं जातं त्याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. वर्षभरापासून हे उद्यान बंद होतं. भाऊबीज पाडव्याच्या दिवशी हे उद्यान जे आहे ते सुरू करण्यात आलं. आपण जे बघतोय ते या ठिकाणी लहान मुलांसाठीचा जो वयोगट या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे 3 ते 5 वर्षापर्यंत मुलांसाठीचा जी फोम या ठिकाणी आहे ती या ठिकाणी आपण बघू शकतो की लहान मुलं जर पडली तर त्यांच्या डोक्याला किंवा इतरत्र त्यांना इजा होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला मोठ्या व्यक्तींसाठीचं काही देखील सेक्शन करण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात झोके या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. एकूणच संपूर्ण खबरदारी घेतलेली आहे. सुसज्ज पद्धतीचं असलेले हे गार्डन आहेत आणि अशाच स्वरूपाची nashik शहरामध्ये अनेक गार्डन पूर्वीच्या काळामध्ये होते. मात्र काही उत्साही नागरिकांनी त्या ठिकाणी पोरखेळ केला, मोडतोड केली आणि उद्यानांची अक्षरशः वाताहत झाली. मात्र आता नव्यानं जे उद्यान साकारण्यात आलेलं आहे तिथे तरी नागरिकांनी अशा स्वरूपाची मोडतोड करू नये, नियमांचं पालन करावं अशा स्वरूपाची अपेक्षा या सगळ्या निमित्तानं व्यक्त केली जाते. सुज्ञ नाशिककरांनी या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे आपलं समजून या ठिकाणी वावरण्याची गरज आहे, तरच उद्यानांचं शहर म्हणून ओळख असलेली नाशिकची जी ओळख आहे ती टिकून राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, nashik.